पुलवामा येथे झालेल्या भ्याड हल्ल्यानंतर संपूर्ण देशभरामध्ये जी सुरक्षा व्यवस्था आहे ती कडेकोट करण्यात आलेली आहे. तसाच गुप्तचर यंत्रणेकडनं देखील सर्व इशारा देण्यात आलेला आहे. पुन्हा एकदा हल्ल्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे. म्हणूनच Mumbai असेल किंवा आजूबाजूची शहरं असतील त्या शहरांमध्ये कडेकोट सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आलेली आहे. तसाच इशाराच जो आहे गुप्तचर यंत्रणेने दिलेला आहे. मी आता Mumbai च्या मेट्रो स्टेशनजवळ उभा आहे आणि हे जागृतीनगर मेट्रो स्टेशन आहे. आपण बघू शकतो की या ठिकाणी ज्या प्रमाणात असायला हवे सुरक्षा त्या प्रमाणात सुरक्षा काही दिसत नाही आहे. डॉग स्क्वॉड आहे, डॉग स्क्वॉडचा जो त्यांचा नेहमीचा राऊंड असतो तो झालेला आहे, तो आतमध्ये पाठवला जातात. मात्र वेगळ्या प्रकारची अशी कोणतीही या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था दिसत नाही आहे. मेट्रो प्रशासनाने जी सुरक्षा व्यवस्था आहे ती आतमध्ये प्रवाशांसाठी ठेवलेली आहे. मात्र खालचा परिसर बघता खालच्या परिसरामध्ये कोणत्याही प्रकारचा एकही पोलीस प्रशासनाचा एकही पोलीस अधिकारी किंवा पोलीस कर्मचारी दिसत नाही आहे. मात्र त्यामुळेच ही सुरक्षा व्यवस्था खरंच अलर्ट दिला आहे का आणि मेट्रो प्रशासन किंवा पोलीस जागे आहेत का हा सुद्धा प्रश्न आहे. तर प्रशासनातर्फे सर्व प्रवाशांना एक विनंती करण्यात आलेली आहे की जे सुरक्षा व्यवस्थाचे जे ठेवणारे अधिकारी आहेत त्यांना सहकार्य करा आणि त्यांना सहकार्य केल्यामुळेच येणारा धोका टळू शकेल. व्हिडिओ जर्नलिस्ट आर्यसह प्रशांत अंकुशराव, झी मीडिया, Mumbai.